नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक पाचशे वीस. या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या अकरा प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. चला प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे हे विलास सोनवणे यांनी म्हणून. यांचं म्हणणं की सेवानिवृत्त होऊन यांना तीन वर्ष झाली, पण यांना अर्जित रजा रोखीकरणाची रक्कम काही दिलेली नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे की उशिरा निवृत्ती वेतन लाभ असतील, म्हणजे अर्जित रजा वेतन वगैरे दिलं नाही, याबाबतचा काही शासन निर्णय त्यांना द्यावा. तर मी अर्जित रजा रोखीकरणाबाबत एवढंच मी आपल्याला सांगेन की अर्जित रजा रोखीकरण रक्कम रोखून ठेवता येत नाही. कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला एका महिन्याच्या आत ती द्यायला पाहिजे. एका महिन्याच्या आत दि-, नाही दिली तर त्याच्यावर त्याला व्याज देणं बंधनकारक आहे. पण याला काय अपवाद आहे की जर आपल्याविरुद्ध एखादी विभागीय चौकशीशिवाय जर न्यायालयीन कारवाई प्रलंबित असेल आणि त्याच्यामधून आपल्याकडून काही पैसे वसूल करून घेण्याची शक्यता असेल तरच हे रोखीकरणाची रक्कम रोखून ठेवता येत नाहीत, अन्यथा येत नाही, अन्यथा ठेवता येत नाही. आपण विचारलेलं आहे तर ह्या प्रश्नावर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने निर्णय पण देखील दिले आहे की एक महिन्याच्या आत जर अर्जित रजा रोखीकरण रक्कम नाही दिली तर त्याच्यावर व्याज द्यावं. तर यातल्याचे जे दोन निर्णय आहेत ते एक वि-, निर्णय मी व्हिडिओ क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर आणि दुसरा व्हिडिओ क्रमांक तीनशे बावीसवर दिला आहे. तर हे व्हिडिओ दोन्ही पहा आणि ह्या दोन्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे जे जजमेंट आहे ज्याची मी चर्चा केलेली आहे ते जजमेंट देखील आहे, ते आपण जजमेंट डाउनलोड करून घ्या. पण आपण म्हटलं आहे शासन निर्णय पहा, तर याबद्दलचा शासन निर्णय आहे तो वीस सहा एकोणीसशे शहाण्णवचा शासन निर्णय आहे, तो देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक आज जो व्हिडिओ मी प्रसारित करतो आहे त्याच्याबरोबर दिलेली आहे. चला प्रश्न प्रश्न या या शिक्षिका दिसतात, यांचं म्हणणं आहे की आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू आहे का? आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू नाही, कारण त्यांना काही काही वर्षांनी त्यांना जी पदोन्नतीची स्केल दिलं जातं, वेतनश्रेणी दिली जाते, त्यामुळे आश्वासित प्रगती योजना त्यांना लागू नाही. चला प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्नकरांचं म्हणणं आहे, श्री शेख यांनी प्रश्न विचारला आहे की त्यांच्या प्रकरणामध्ये म्हणजे त्यांच्याविरुद्ध एखाद्याची विभागीय चौकशी असेल तर त्यांच्या म्हणण्याकडे प्राथमिक चौकशी केली नाही. आता प्राथमिक चौकशी केली नाही यामुळे काही विभागीय चौकशी काही रद्दबातल होत नाही. शेवटी प्राथमिक चौकशी का केली जाते? जेव्हा शिस्तभंग विषयक अधिकाऱ्याला एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध जे दोषारोप केले आहेत त्याच्यामध्ये काही सकृतदर्शनी तथ्य आहे का आणि त्याची नियमित विभागीय चौकशी करायची किंवा काय याचा निर्णय घेण्याकरता शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी प्राथमिक चौकशी करायची असते. पण प्रत्येक चौक प्रकरणामध्ये प्राथमिक चौकशी करणे बंधनकारक नाही आणि प्राथमिक चौकशी केली नाही म्हणून काही जी विभागीय चौकशी केली असते ती काही रद्दबातल होत नाही. चला प्रश्न क्रमांक चार. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की Condonation of delay, यांचं असं म्हणणं आहे की मॅटमध्ये यांनी अर्ज केलेला दिसतो आणि आठ वर्षाचा डिले आहे. आता हा डिले क कंडोन करण्या काहीतरी सुप्रीम कोर्टाची काही जजमेंट असतील तर द्या. मी मागे देखील या प्रश्नकर्त्यांना सांगितलं की आठ वर्षाचा डिले खूप आहे. शेवटी हा कंडोन करायचा किंवा नाही ह्या जर सर्वस्वी त्या न्यायाधिकरणावर किंवा न्यायाधीशावर अवलंबून असतं. अर्थात त्या प्रकरणामध्ये जर डिले का झाला याची जर सबळ कारणं जर अर्जदारांनी दाखवली तर डिले कंडोन होऊ शकतो. अर्थात सर्वोच्च न्यायालयाने असे पण निर्णय दिलेले आहेत की एखाद्या कर्मचाऱ्यांनी किंवा कुठल्याही कंपनीने किंवा कुठल्याही प्रकरणामध्ये कंडोनेशन ऑफ डिलेचा जो आहे अर्ज तो जर नाकारला आणि मूळ जर प्रकरण खरोखर चांगलं प्रकरण असेल, त्याच्यात तथ्य असेल, तर अशा वेळी कंडोनेशन ऑफ डिलेचा अर्ज नाकारल्यामुळे त्या कर्मचाऱ्यावर किंवा अर्जदारावर किंवा त्या फर्मविरुद्ध त्याला मोठा अन्याय होईल. आणि म्हणून अशा वेळी विचार करा. तर म्हणून मी आपल्या माहितीकरता एक जजमेंट जे आहे, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट जे आहे, हे एका कंपनीच्या संदर्भातलं जजमेंट आहे, पण त्या जजमेंटची कॉपी मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिली आहे. अर्थात मी सांगतोय, पुन्हा पुन्हा सांगतोय की ह्या जजमेंटचा तुम्हाला लगेच लाभ होईल असं नाही. प्रत्येक प्रकरणातील वस्तुस्थिती निराळी असते. त्यामुळे तुम्ही आणि तुम्ही जर वकील केलेला असेल मॅटमध्ये तर ते देखील कंडोनेशन ऑफ डिलेसाठी काहीतरी त्यांच्याकडे देखील न्यायालयीन निर्णय असेल, त्यांनी देखील मॅटपुढे दाखवणं जरूर आहे. चला, प्रश्न क्रमांक पाच. या प्रश्न क्रमांक या स्वाती देशमुख म्हणून, स्वामी देशमुख म्हणून आहेत, या पोलीस खात्यामध्ये होत्या आणि त्यांना त्यांची I T आयमध्ये हॉस्टेल अधीक्षक म्हणून निवड झाली आहे. आता त्या झाल्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला कार्यमुक्त झाल्या, परंतु जी एल पी सी आहे त्याच्यामध्ये एक नऊ दोन हजार पंचवीस तारीख झाली आहे. त्यामुळे एक नऊ दोन हजार पंचवीसपासून पगार काढला आहे. तर त्यांचं दोन प्रश्न आहेत, माझी सर्व्हिस कंटिन्यू होईल का आणि बारा आठ दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपासून पगार मिळणार किंवा नाही. तर आपल्याला आपण जे के तुम्ही कार्यमुक्त केला, आपल्याला अकरा आठ दोन हजार पंचवीसला जर कार्यमुक्त केलं असेल तर साहजिकच अकरा आठ पंचवीसचा अर्ज केला असेल. पण मग तुमचं म्हणणं आहे की एक नऊ दोन हजार पंचवीसची ही तारीख जी झालेली आहे ही एल पी सीमध्ये झालेली आहे, त्यामुळे एक दोन नऊ पंचवीसचा पगार का काढणार आहे. जर तुम्ही अकरा पाच दोन हजार पंचवीसला जर कार्यमुक्त झाला असाल तर जुनं देखील काही पगार ते काढणार नाहीत. त्यामुळे तर तुम्ही जर कर जोपर्यंत जुन्या मध्ये काम करत आहात पोलीस खात्यात तेवढ्यापर्यंतचाच पगार काढला जाईल. पण अकरा आठ तुम्ही म्हणता की एल पी सीमध्ये एक नऊ तारीख जी आलेली आहे ती जर तारीख चुकीची आहे, म्हणजे तिथे जर तुम्ही इकडे तिथे सुट सुटलात अकरा आठ पंचवीसला आणि मग इथे जॉईन एक नऊला का जॉईन झालात याचा खुलासा आपल्यामधून काही होत नाही. आणि त्यामुळे हा जर खुलासा केलात तरच मग मी आपल्याला तो सर्व्हिस बारा आठ दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपासून पगार मिळेल का याबद्दल मी उत्तर देऊ शकेल. पण आपण म्हणता की एल पी सीमध्ये तारीख चुकीची झालेली आहे. मग तुम्ही जर अक अकराला मुद्दा झालं तर एक नऊ ही तारीख जर चुकीची असेल तर एल पी सीमध्ये तुम्ही ती दुरुस्ती करून जुन्या डिपार्टमेंट करून घ्या. अर्थात तुमची सेवा कंटिन्यू होईल का? सेवा कंटिन्यू होईल, कारण आपल्याला कार्यमुक्त केला आहे, आपण काही राजीनामा दिला नाही. तर यात अधिक गोष्टी माहिती खुलासा करा माझ्याकडे, म्हणजे मी अधिक समर्पक उत्तर आपल्याला देईल. काय मला आपल्याकडून पाहिजे की आपण कार्यमुक्त जेव्हा झालात अकरा आठ दोन हजार पंचवीसला, मग जॉईन केव्हा झाला तिकडे? जर जॉईन जर ज्या ज्या तारखेपासून व्हा झाला असाल तिथून I T आयकडून पगार मिळणार. आणि त्यामुळे जर तुम्ही बारा आठला I T आयमध्ये जॉईन झाला असाल तर आपल्याला बारा आठ दोन हजार पंचवीसपासून पगार मिळेल. परंतु जी एल पी सीमध्ये जी तारीख चुकीची आहे ती एल पी सी आपण दुरुस्त करून घ्यावी. चला प्रश्न प्रश्न करूया. हे श्री शेख नावाचे प्रश्न आहेत. यांनाचं म्हणणं आहे की ए बी राऊत वर्सेस जिल्हा परिषद बुलढाणा या प्रकरणातील मॅटचा निर्णय त्यांना द्यावा. तर मी आपल्याला सांगेन की ए बी राऊत विरुद्ध जिल्हा परिषद बुलढाणा या प्रकरणातील जो निकाल आहे तो मी व्हिडिओ क्रमांक तीनशे तीस, कारण ह्या गोपनीय अहवालातले शेरे कळवले नाहीत तर ते विचारात घेता येतं. म्हणजे जे एखाद्या कर्मचारी जे ॲडव्हर्स जे रिमार्क्स असतात ते जर कळवले नसतील तर ते त्याच्या पदोन्नतीच्या वेळेस ते विचारात घेता येणार नाही. अशा पद्धतीचा हा निकाल आहे. हा आपल्याला निकाल पाहिजे. तर मी सांगितलं व्हिडिओ तीनशे तीन मध्ये बरोबर व्हिडिओ तीनशे तीन पहा आणि त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर गेलात तर ह्या हा निर्णय आपल्याला पाहता येईल. पण आपल्या सोयीकरता म्हणून देखील मी हा पुन्हा गुगल ड्राईव्हवरून जो अपलोड केला आहे त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. चला प्रश्न क्रमांक सात. हे प्रश्नाचं म्हणणं आहे कर्जत नगर परिषदेमध्ये ड वर्गात नऊ वर्षापासून कामात आहेत आणि या हे लोणावळ्याला राहतात, यांना लोणावळ्या नगर परिषदेमध्ये बदली मिळेल का? आता मी आपल्याला एवढंच सांगेन की कर्जत नगर परिषद आणि लोणावळा या दोन स्वतंत्र स्वायत्त संस्था आहेत. पण आपल्याला लोणावळा नगर परिषदेमध्ये जायचं असेल तर लोणावळा नगर परिषदेने आपल्या विनंतीला मान दिला पाहिजे, म्हणजे विनंती मान्य केली पाहिजे. म्हणून आधी अर्थात हे करताना कोण, जे आपलं डायरेक्टर ऑफ म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशन आहे तर त्याच्या त्यांच्या संमतीनेच हे होऊ शकेल. तर म्हणून मी आपल्याला सांगेन की आपण एक अर्ज करा, अर्ज करा मी सांगितलं त्यामुळे डायरेक्टर ऑफ म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशनकडे, आणि त्याची कॉपी लोणावळा नगर परिषदेकडे पण द्या. आणि लोणावळा नगर परिषदेची संपर्क साधून बुवा असं असं करायचं आहे तर त्यांनी जर तुम मान्यता दिली आणि मग शासनाच्या मदतीने आपली बदली लोणावळा नगर परिषदेमध्ये होऊ शकेल. पण त्याला काय ज्या अटी व शर्ती असतील त्या लागू राहतील. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला सेवा ज्येष्ठता वगैरे मिळणार नाही, या काय ज्या अटी असतील त्या लागू राहतील. तेव्हा आपण अर्ज करा, म्हणजे मग त्याच्यावर विचार करा. या राजगुरू नावाच्या यांनी पाठवलं आहे माझ्याकडे की कालबद्ध पदोन्नती देताना विभागीय पा परीक्षा पास होण्याचं बंधन आहे का?
आता हे साहजिकच एक एक आश्वासित प्रगती योजनेचा लाभ के कसा दिला जातो? जर नियमित पदोन्नतीची प्रक्रिया लांबूनच आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिला जातो. आता नियमित पदोन्नतीकरता विभागीय चौकशी, विभागीय परीक्षा पास होणं हे असं अट असेल तर ती अट आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याकरता पण लागू राहील. पण या राजगुरूंनी मला एक असं जजमेंट दाखवलेलं आहे जे औरंगाबादच्या मॅट ब्रँचने पाठवलेलं आहे, बेंचनी पाठवलेलं केलेलं आहे, आणि ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की विभागीय परीक्षा पास आश्वासित प्रगती योजनेकरता वि विभागीय परीक्षा पास होणं आवश्यक नाही. तुम्ही जजमेंट पाठवलेलं आहे, या जजमेंटचा अभ्यास करणं आवश्यक आहे. आणि कदाचित हे जजमेंट फायनल नसेल, या जजमेंटवर कदाचित हायकोर्टामध्ये किंवा जरूर स सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा राज्य सरकार जाण्याची किंवा गेला असण्याची शक्यता आहे. तेव्हा मी ह्या जजमेंटचा मी अभ्यास करतो आणि जरूर तर निश्चितच या संदर्भामध्ये व्हिडिओ देखील मी आपल्याला करीनच. चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न प्रश्न काय आहे की खाजगी शाळेतील खाजगी शाळेतील माध्यमिक शाळेवर सहशिक्षक आहेत आणि त्यांची त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार अकरामध्ये एक नियुक्ती झालेली आहे, परंतु दोन हजार सातला त्यांना एक पहिली मुलगी होती आणि पहिली मुलगी असल्यानंतर मग मात्र त्यांना पुढचा एक दोन हजार सोळाला दुसरी मुलगी मुलगी झाली आणि दुसरी मुलगी झाली तर मग त्यामध्ये काय झालं आणि दोन हजार पंचवीसला तिसरं अपत्य झालं. दुसऱ्या दोन हजार सोळामध्ये त्यांना दुसरी जेव्हा मुलगी झाली तेव्हा त्यांनी काही त्याच्यामध्ये प्रसूती रजा काही घेतलेली नव्हती. आता तीस त्यांचं म्हणणं आहे की तिसरं जे मूल झालेलं आहे त्याच्या वेळेस त्यांना रजा मिळू शकेल का? तर मी आपल्याला एवढं सांगेन की खाजगी शाळेतील शिक्षकांना देखील महाराष्ट्र नागरी सेवा रजेचे नियम लागू करण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये त्या नियमाप्रमाणे जर तिसरं अपत्य असेल तर प्रसूती रजेवर तिसरी त्याला प्रसूती रजा तिसऱ्या अपत्याच्या वेळेस मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याला तिसऱ्या अपत्याच्या वेळेस म्हणून प्रसूती रजा काही मिळणार नाही. आता आपण म्हणता शिक्षाचा आपला पगार बंद करता येतो का? आता शेवटी जेव्हा तुम्ही एखाद्या प्रसूती रजासाठी गेलात पण ती प्रसूती रजा त्याला आपल्याला देय नसेल तर मग अशा वेळेस काय? त्यामुळे मग साहजिकच आपल्याला ती रजा मिळणार नाही, मग असाधारण रजा मिळेल. असाधारण म्हणजे विना वेतन हीच हा त्याच्यावर उपाय आहे आणि विता विना वेतन असल्यामुळे मग पगार काही मिळणार नाही. चला प्रश्न क्रमांक दहा. या प्रश्न करण्याचा हे ॲडव्होकेट भोपे यांनी मागे देखील प्रश्न विचारला होता. जजमेंट एखाद्या मॅटचं जजमेंट असतं किंवा हायकोर्टाचं निर्णय निर्णय असतो, तिथे काही स्पेसिफिकली असं म्हटलेलं नसतं जजमेंट इन रेम आहे का judgement in personam. Judgement in rem आणि जजमेंट इन पर्सन याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ देखील केला होता. जजमेंट इन पर्सनम हे फक्त त्या वैयक्तिक जो अर्जदार असेल त्याच्या बाबतीत असतं, इतर कर्मचाऱ्यांच्यासाठी लागू असेल असं नाही. जजमेंट इन रेम जे असतं ते मात्र सर्वांकरता लागू. आता हे कसं ओळखायचं जर म्हटलं असेल तर या ठिकाणी judgement in rem and personam ओळखायचं असेल तर न्यायालयाने जो निर्णय दिलेला असेल त्याचाच बारकाईने अभ्यास करणं आवश्यक आहे. जेव्हा एखाद्या प्रकरणामध्ये असं जर म्हटलं की अशा सर्व प्रकरणामध्ये शासनाने असाच लाभ द्या एखाद्या कर्मचाऱ्याला दिला असेल तर, या संदर्भात मी आपल्याला उदाहरण देईन की आपल्याला माहिती आहे की तीस जूनला जे सेवानिवृत्त झाले त्यांना एक जुलैची वेतनवाढ द्यावी असा निर्णय मॅटनी उच्च न्यायालयाने काही प्रकरणात दिला होता. पण त्या प्रकरणावरून शासनाने काही असा सर्व तो लागू करण्यात आला नव्हता. पण एकदा औरंगाबाद बेंचने मात्र असं स्पष्ट म्हटलं की हा जो निर्णय जो आहे एक जून ची जी वाढ तर या प्रकरणातच नाही तर जे तीस जूनला रिटायर झाले होत झाले असतील किंवा होणार असतील तर त्यांना एक जुलैची वेतनवाढ सर्वांना द्यावी आणि म्हणजे मग त्या संबंधित कर्मचाऱ्यांना पुन्हा काही न्यायालयात जावं लागेल असा जिथे स्पष्ट उल्लेख असेल तेव्हाच ते जजमेंट इन रेम म्हणता येईल. अर्थात एव्हिडन्स ॲक्ट जो आहे त्याच्यात जर मी सेक्शन एक्केचाळीस पाहिलात तर त्या ठिकाणी काही जजमेंट जे आहेत संदर्भात प्रोबेटच्या संदर्भात, मॅट्रिमोनियलच्या संदर्भात, हे जे हा कन्क्लुझिव्ह रूप प्रूफ म्हटला जातो. म्हणजे तो तो जो निर्णय आहे तो सर्वांच्या बाबतीमध्ये that is applicable to all. म्हणजे त्या बाबतीमध्ये म्हणजे एखाद्या प्रकरणामध्ये मॅट्रिमोनियलमध्ये डायव्हर्सचं डिग्री दिली गेली, आता डायव्हर्सची डिग्री दिली, हा जो निर्णय झाला हा निर्णय इतर कोणी जरी त्याला डायव्हर्सला तो चॅलेंज काही करू शकत नाही. अशा पद्धतीने आपण वकील आहात, आपण तो एव्हिडन्स ॲक्टचा एक सेक्शन एक्केचाळीस पहा. पण थोडक्यात जजमेंट इन रेम आणि जजमेंट इन पर्सनम यामध्ये न्यायालयाने नेमकं काय म्हटलं हे पाहिलं पाहिजे. जर न्यायालयाने स्पेसिफिक म्हटलं असेल की it should be made applicable to all दर आणि तरच मात्र ते जजमेंट इन रेम होईल, आता जजमेंट इन पर्सनम. त्याला आजच्या शेवटच्या प्रश्नावर बघूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, इनामदार म्हणचं म्हणणं आहे जून तेवीसला यांचं निलंबन झालं, त्यामुळे त्यांना एक जुलै तेवीस इन्क्रिमेंट काही मिळालं नाही. आता त्यानंतर ते त्यांचे म्हणणं आहे डी ई झाली दोन वर्षासाठी आणि त्यांना पदोन्नती रोखली, पण त्यांना इन्क्रिमेंट काही दिलेलं नाही. तर आपण जेव्हा निलंबनाखाली होतात, एक जुलैला आपण निलंबनाखाली होतात, त्यामुळे आपल्याला एक जुलैची वेतन वाढ नाही दिली नाही. पण ज्या तारखेला तुम्ही ती जे सेवेत पुनर्स्थापना असेल त्या तारखेला एक जुलैचं वेतन वेतन काढलं जाईल. त्यामुळे काढलं नसेल तर तसं वेतन आपल्याला काढता येऊ शकेल. आणि मग साहजिकच पुढे आपण निलंबनाखालीच होता का डी परे संपेपर्यंत, त्याचा काही आपल्याकडे उल्लेख नाही. तेव्हा हे जर डिटेल दिलेत तर मी अधिक समर्पक उत्तर आपल्याला देऊ शकेन. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉलो करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक लोक पाहतात पण त्यांनी जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे नवीन एखादा व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.